मी चंदू ढाकणे, राहणार चुंब, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मला बाळासाहेब आंबे आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीतर्फे जिल्हा परिषद उपळे दुमाला गटातून मला बाळासाहेब आंबेडकर यांनी वंचित बहुजन आघाडीमधून उपळाई ठोंगे गटातून उमेदवारी दिल्याबद्दल मी त्यांचा ऋणी आहे.
ढाकणे सर, आजपर्यंत आपण जवळजवळ अख्ख्या हयात राजकारणामध्ये तो आपण घालवलेले आहे, परंतु उतरत्या वयामध्ये आपण वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे, याचं काय थोडंफार सांगू शकाल का?
हो, सांगू शकतो की. मी एकोणीसशे एकोणनव्वद साली गावच्या शिवसेनेचा शाखा प्रमुख झालो. चार पाच वर्ष मी शिवसेनेच्या शाखा प्रमुख म्हणून काम काम केलं. त्यानंतर भारतीय जनता पार्टीमध्ये मी शिवसेनेची थोडी डळमळ झाली म्हणून मी भारतीय जनता पार्टीमध्ये छोटूभाई लोहे यांच्या मार्गदर्शनाखाली बार्शी तालुक्याचा एकोणीसशे चौऱ्याण्णव साली बा तालुका उपाध्यक्ष झालो. त्यानंतर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी छोटी मोठी कुणाचं रेशन कार्ड काढ, कुणाचं आधार कार्ड, आपलं कुणाची श्रावण बाळ योजनेचं पगाराचं काम करून दे, अशा पद्धतीनं माझं छोटं मोठं काम चालू चालू होतं. त्यानंतर भाजपमध्ये सुद्धा डी एन देशमुख हे आमचे शहर प्रमुख होते आणि छोटूभाई लोहे हे तालुका तालुका प्रमुख होते. डी एन देशमुखनी एक हायस्कूल दिल्यानंतर सोपल साहेबांनी हायस्कूल दिलं आणि हायस्कूल दिल्यानंतर त्यांनी सोपल साहेबांच्या पक्षात प्रवेश केला. नंतर पुन्हा बी आम्हाला वाटलं की यायला ही भाजपमध्ये सुद्धा असंच गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. त्यानंतर राजाभाऊ राऊत हे शिवसेनेच्या माध्यमातून राजकारणात आले आणि राजाभाऊ आल्यानंतर पुन्हा आम्ही राजकारणात शिवसेनेच्या माध्यमातून माध्यमातून शिवसेनेकडे वळालो. मग राजाभाऊनं काम आमच्यासाठी काम केलं चांगलं, पण एकोणीसशे म्हणजे ह्या या याच्या पाठीमागच्या तीन निवडणुकीच्या ह्याच्यात तीन निवडणुकीच्या टर्ममध्ये मी शिवसेनेच्या माध्यमातून तिकीट मागण्याचा प्रयत्न केला, परंतु मला त्यावेळेससुद्धा तीन वेळेस मला उमेदवारी दिली नाही. गेल्या वेळेस फॉर्म भरला होता, माझा काढून घेण्यात आला. त्यावेळेससुद्धा मी त्यांच्या भाजपमधून उमेदवारी मागितली होती, परंतु मला त्यांचा काहीही रिप्लाय न आल्यामुळे मी माझा उमेदवारी अर्ज वंचित बहुजन आघाडी या पक्षातून भरलेला आहे.
ढाकणे साहेब, आपणाला एकेकाळी एक राऊत गटाचा ढाण्यावाघ म्हणून संबोधलं जात होतं, ओळखलं जात होतं, परंतु बार्शीचे माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी आपल्या बरोबर नेमकी अशी का खेळी केली याबद्दल आपण काय थोडक्या शब्दात सांगाल का?
आता कसं आहे त्याचं, मी ज्यावेळेस राजाभाऊकडच्या अगोदर मी एक ढाण्या वाघ म्हणून माझ्या भागात मी काम केलेलं आहे, पण भाऊकडं आल्यापासून मला ढाण्या वाघाचं मांजर मांजर झालो मी. मला माझी काम करण्याची संधी मिळालीच नाही. काम केलं मी, पण माझं त्या कामाचा मोबदला मला कधीही मिळाला नाही.
मला सांगा, आज आपणाला वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून उपळाई ठोंगे गणातील एक जिल्हा परिषदचं उमेदवारी मिळालेले आहे, नंतर या भागातीलच नाही तर तालुक्यासाठी नेमकं कोणतं काम कराल?
आज मला मी वंचित आघाडीकडून उभा आहे. मला जर जनतेनं वंचित आघ आघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषदेमध्ये जाण्याचा चान्स दिला तर मी गोरगरिबासाठी, वंचितासाठी सांगेल ते काम करेल मी. आणि मी याच्या अगोदर पण केलेलं आहे, त्याच्यामुळं मला हे काम हे काय नवीन नाही. मी जनतेसाठीच झटणारा माणूस आहे. त्याच्यामुळं मला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जर जिल्हा परिषदेमध्ये संधी दिली जनतेने तर मी त्यांच्यासाठी त्यांची सेवा करेल.
आपल्यावर कोणाचा दबाव वगैरे काही हा हा तर प्रकार नाही?
नाही.
बरं, येणाऱ्या शेतकऱ्यांसाठी आपलं नेमकं विजन कोणतं असेल?
शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव, त्याच्यासाठी आंदोलनं करीन आणि शेतकऱ्यासाठी सदैव प्रयत्न करीन.
म्हणजे पुन्हा आणखीन एकदा राजाभाऊन केलेल्या मांजराचा ढाण्या वाघ होण्याचं आपलं स्वप्न आहे म्हणायचं.
हो.
साहेब, आजपर्यंत आपण ज्या ज्या ठिकाणी एकनिष्ठेने काम केलेलं आहे, या एकनिष्ठेचं तुम्हाला नेमकं कशा प्रकारे फळ दिलं गेलं?
राजेभाऊ त्यांच्यासाठी मी काही पण केलेलं आहे, पण मला त्या मी केलेल्या कामाची पावती म्हणून मला आणि आणखीन त्यांनी निष्ठेला फळ मला काही दिलेलं नाही.
मला सांगा, राजाभाऊ आता तुमचे नेते राहिलेले नाही का भविष्यामध्ये आपले नेते होतील?
म्हणून मी वैतागून तिकिटाची मागणी केली, तिकीट दिलं नाही, त्याच्यामुळं मी वैतागून वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केलेला आहे.
हा प्रवेश आपला कायमस्वरूपी राहणार?
हो, राहणार राहणार.